सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलविणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांना 94व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी येळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजी महापालिकेची पहिली सार्वत्रिक निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार आता चांगलेच सक्रिय झाले आहेत. आपल्या प्रभागातील छोट्या मोठ्या समस्या मार्गी लावण्यासाठी ते महापालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत असून पुढील काळात आंदोलने व धरणे यांचीही संख्या वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परिणामी प्रशासनावर ताण वाढणार असून या पार्श्वभूमीवर गुरुवारी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी घेतलेल्या खाते प्रमुखांच्या बैठकीत त्याचे स्पष्ट प्रतिबिंब उमटले. गेल्या काही महिन्यापासून महापालिकेच्या कामकाजात प्रचंड संथपणा दिसून येत आहे. विविध विकास कामे संथ गतीने होत असल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी आयुक्त पल्लवी पाटील यांनी गुरुवारी दुपारी महत्त्वपूर्ण खाते प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आरोग्य, नगररचना आणि गॅरेज विभागाच्या कामकाजावर विशेषतः ताशेरे ओढले. शहरातील कचऱ्याचे ढीग अद्याप हटवले गेले नाहीत, स्वच्छतेला गती द्या अशी सक्त ताकीद त्यांनी दिली. तसेच नगररचना विभागाकडे नागरिकांच्या तक्रारी वाढत असून कामांचा निपटारा वेळेत करावा, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला. तसेच आदेश दिल्यानंतर त्याची पूर्तता झाल्याचा अहवाल वेळेवर बांधकाम व पाणी पुरवठा विभागाकडून मिळत नाही अशी तक्रार करत आयुक्तांनी नाराजी व्यक्त केली. ई फाईल प्रणालीद्वारे अद्याप सुधारणा गरजेच्या असल्याचे निदर्शनास आणत त्यासाठी तातडीने उपाययोजना करा असे निर्देश दिले. काम झाले तर शाबासकी, नाहीतर कारवाईला तयार राहा अशा स्पष्ट शब्दात आयुक्त पल्लवी पाटील यांनी विभाग प्रमुखांना सज्ज राहण्याचा इशारा दिला. कामात चुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची यादी देण्याचेही आदेश त्यांनी यावेळी दिले.